हॅलो, नमस्ते. Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस येतो खूप आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे तुम्हाला सांगते, दिवसाला सुरुवात म्हणण्याची जे आहे ना, तर इकडं स्वयंपाक चालू आहे बरं का. इकडे मी जे तर भात घातलेला आहे आणि डाळ पण शिजवून घेतलेली आहे. आज डाळ भात करायचा आहे. आणि सकाळी जे आहे ते मिस्टरांना कोबीची भाजी करून दिली आहे बघा, तुम्हाला दाखवते मी. सकाळी मिस्टरांना जे आहे ते कोबीची भाजी बनवून दिलेली आहे आणि चपाती बनवलेली आहे. पण काय होतं माहिती का, आज जे आहे तर मुलांना सुट्ट्या आहेत बरं का, तुम्हाला खरं सांगते. आणि सुट्टी म्हणजे आज शनिवार आहे ना, तर बाळ घरी असतं, मग त्यामध्ये ती काय करते माहिती का, तिखट खात नाही अजिबात. भांड्यातले चम्मच काढून घेते, कारण की भांडे जे आहेत ना आणि तरी मांडणीला लावलेले नाहीत बरं का. मी असं करते, मग तिखट खात नाही आहे, त्यामुळे जे आहे ना हे पहा, तर मग म्हणलं की डाळ भात करून घ्यावा. त्यामुळे जे आहे तर मग मी भात टाकला आहे, भात शिजलेला आहे आता. आणि कुकरमध्ये भात टाकला नाही, कारण की कुकरमधला भात जे आहे ना, मी डाळ लावली होती आणि मग डब्बा लावायचा तर तसंच लावून दिला आज, असं केलं. असं चला, तर इकडे जे आहे ते डाळ करून घ्यायची. म्हणजे डाळ जे आहे ते मी अगोदर तिला थोडीशी जी आहे ते सपक ठेवून देणार आहे, नाहीतर मग काय करते कधी कधी ना खात नाही आहे असं आहे. असं चला डाळ भात करून ठेवणार आहे. आणि डाळ भात जर का असेल तर ती आवडीनं खाते, नाहीतर मग काय करते माहिती का, जेवण करत नाही आणि तिखट अजिबात खात नाही. आज पाठीमागचं पूर्ण माझं जे आहे ते घरातलं काम वगैरे आवरलेलं आहे. इकडं पाहू शकता, इकडं माझी देवपूजा सध्या झालेली आहे, वाचन सध्या झालेलं आहे बरं का, असं असं आहे. कारण की आता माझं जे आहे ते एकशे आठ स्वामी चरित्र जे आहे ते वाचायला चालू आहे, त्यामुळे जे आहे ते मला सकाळचं जे आहे ते पटकन काम उरकून जे आहे ते मग, कारण की कधी कधी काय होतं माहिती का, सकाळचं जर का आवरलं आणि पिल्लू झोपीतून उठायच्या अगोदर जे आहे ते मला माझं वाचन करून घ्यायला लागतं. नाही तर मग काय होतं की मग ती उठली की तिचा चहा पाणी आंघोळ टॉयलेट असते, काही असते, मुलं कशी असतात माहीत नाही का, असं असं. त्यामुळे जे आहे तर सध्या सध्या तरी माझं काम जे आहे ते खूप लवकर आवरत आहे. असं चला. आणि त्या पातेल्यामध्ये जे आहे ना पाठीमागे मी तुम्हाला दाखवते, त्या जे आहे ते वाटाणे भिजायला घातलेले आहेत बरं का. मी काय केलं माहिती का, राशन आणलं होतं का, त्यामध्ये कडधान्य भरलेलं असतं. तर आता सध्या जे आहे तर मग मार्केटला जे आहे तर खूप वाटाणा आलेला आहे, तर मग त्यामुळे आणि ही वाटाणा जर का नाही टाकला तर ही वाटाणा लई दिवस राहत नाही, खराब होतो. तर त्यामुळे जे आहे तर मग म्हणलं चला थोडेसे वाटाणे पाण्यामध्ये टाकले, कारण की आता जर का भिजायला टाकले तर रात्रीच्या भाजीमध्ये बरं पडतं असं आहे. तर इकडे मी आता डाळ फोडणी घेऊन घेते. आणि कालपासून जे आहे ना तुम्हाला सांगते, काल शुक्रवार होता, कालपासून जे आहे ते वैभव लक्ष्मीचे व्रत हे मी चालू केलेले आहेत. कारण की काय होतं माहिती का, मी बरेच दिवस झाले ना तर केलेले होते, मग पण आता जे आहे ना एक दोन महिने झाले मी जे आहे ते केले नव्हते. तर कालपासून जे आहे ते मी आणखीन सुरुवात केलेली आहे वैभव लक्ष्मीच्या व्रताला. खूप छान आहे. तर कशी पूजा मांडणी केली आहे, काय केली आहे ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये नक्की पहा. तोपर्यंत जे आहे तुम्ही माझं डाळीला फोडणी देऊन घेते, बाकीचे राहिलेले कामं करून घेते. आणि तुम्हाला जर का खरंच व्हिडिओ आवडताच असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जे आहेत ना स्किप करता पहा, म्हणजे समजेल तुम्हाला की मी कालची पूजा वगैरे कशी केली आहे. तर इकडं जे आहे तर शुक्रवारची माझी जी आहे तर बघा लक्ष्मीची जी आहे तर पूजा मांडणी ही चालू झालेली आहे. आणि काय होतं माहिती आहे का, अशी पूजा जर का मांडायची म्हणलं ना तर जागा थोडीशी असल्यामुळे मला जे आहे तर खूप प्रॉब्लेम येतो. काय करणार आता, पण आहे तेवढ्याच जागेमध्ये जे आहे तर मी ॲडजस्ट करून जे आहे तर जशी मला पूजा पाहिजे तशी मी जे आहे तर मांडून घेतलेली आहे. आणि इकडं फुलं वगैरे जे आहे तर मी आणलेले होते तर ते काही काढलेले नव्हते, ते ताटामध्ये काढून घेतले. आणि इकडं पटकन अशी जी आहे तर बघा पूजा मांडून घेतली, कारण की पोथी वगैरे वाचायची असती असं आहे. तर खूप छान वाटतं. आणि हे जे व्रत आहेत ना ते खूप छान आहेत बघा, तुम्हाला सांगते, फळ देणारे आहेत आणि घरामध्ये सुख शांती टिकून राहण्यासाठी खूप भारी आहेत. आणि इकडं माझं जे आहे तर समर्थाचं पण पारायण चालू आहे, तर इकडं पण पूजा मांडणी इकडं पण आहे आणि हे पण आहे असं आहे. तर असो चला, तर पटकन आपण म्हणतो ना, तर अशी जी आहे तर माझी पूजा मांडून झालेली आहे आणि खूप छान वाटतं होतं. पण मला जे आहे ना तुम्हाला सध्या रांगोळी वगैरे जे आहे ते काढता येत नाही, काय करणार, जागा थोडीशीच आहे. आणि आता माझं चाललं होतं पूजा मांडून झाली होती, पण इकडे चाललं होतं आता माझी पोथी वाचून घ्यायची, कारण की ना इथं ह्याचं आहे तर म्हणजे ना वैभवलक्ष्मी हे आठ स्वरूपामध्ये देवी आहे. तर त्यांना जे आहे तर पहिल्यांदा सुरुवात हळदी कुंकू लावायचा आणि म्हणजे पोथी वाचायच्या अगोदर तर त्यांना स्टार्टिंगला त्यांच्याखाली एक प्रार्थना असते छोटीशी, ती प्रार्थना करायची आणि हळदी कुंकू लावून आपल्याला स्वतःला पण लावून घ्यायचं. खूप छान व्रत आहे बघा हे करणार आणि एकदम असं साधा आणि सिंपल आहे, काही नाही. उपवास पकडायचा, संध्याकाळी पूजा मांडणी करायची आणि उपवास संध्याकाळी पूजा हे झाली की उपवास सोडून टाकायचा असं आहे. असं चला, तिकडं माझं जे आहे ते आता पोथी वाचणं ही चालू आहे आणि मी इकडं पोथी वाचत आहे आणि मुलं शांत असते ना असं अजिबात नाही. तर मुलांचं तुम्हाला सांगते, मी पोथी वाचूस तर मुलांची इतकं जर का मस्ती चालू होती, काय करणार ना तर मला त्यांना बोलता येत होतं ना काही, तरी पण मी माझं माझं करून घेतलं. आणि त्यानंतर जे आहे तर काय करतात बघा, दोघंच आहेत पण खूप धिंगाणा मस्ती करतात. तर इकडं माझी पोथी जी आहे आता वाचून झालेली आहे. तर आरतीची आरती करायला सुरुवात केलेली आहे, कारण की संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. आता इथून जर का स्वयंपाकाचं टेन्शन असतं, पूजा करून उठलं आरती वगैरे झाली की नंतर स्वयंपाकाचं टेन्शन असतं की मी नेमकं स्वयंपाक काय बनवू असं आहे. आणि इथं जे आहे तर ह्या देवीला कांदा आणि लसूण चालत नाही बरं का, बाकी सगळं खाल्लं तरी पण चालते, पण नॉनव्हेज आणि कांदा हे खायचा नाही. तर आता मला तसंच स्वयंपाक जे आहे तो बनवायचा आहे. चला अगोदर आरती करून घेते आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि मुलांचं म्हणताना तर खूप अवघड आहे बाबा ह्या, खरं आता त्यांना जे आहे ना माझ्या आरती वगैरे झाल्या ना नंतर त्यांच्याशी बोलणार, कारण की असं काही मला बोलता येत नाही. आणि इकडे जे आहे ना तर ते काय होऊ लागलं माहिती आहे का, आरतीचं जे आहे ते थोडंसं हे झालं होतं.
मिनटं जर का मी काय करत असेल तर तुम्ही शांत बसता का? अजिबात नाही. मग मी काहीतरी करत असेल किंवा काही मग आपण भांडू नाही. एकाचं झालं की एकाचं चालू होते. खूप वैताग आला मला आता तुमचा. मग असं का करता रे सांग?
पोरीला काय काम नसतात ना म्हणून.
अरे पण दोघांनी पण शांत बसायचं असतं माहितीये का? एक तर मी पूजा करायला असल्यास एक तर मला काही बोलता येत नाही. मी बघ
ए, तुला बोलायला सांगितलं का मध्ये कोणी?
आहे का? आणखीन चालू झालं का?
कोणी सांगितलं तुला बोलायला? मधी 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 पछाड पछाड करीत नुसती.
आणखीन चालू झालं का तुमचं? हो.
येऊ द्या पप्पांना. ते कापराचं ह्याच्यात गेले तसं होत आहे ना.
हम्म.
भाजी काय बनवू? बटाटा बटाटा बनवू की हे करू भाजी?
हम्म.
पप्पाला कॉल करावं लागेल मला अगोदर.
भाजी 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 बनव.
कशाची भाजी बनवू?
भाजी बनव ना.
कशाची?
भाजी बनव.
मम्मी, वरण भात कर.
हे का तू तुला नाही विचारलं.
वरण भात. अगं पप्पाने सांगितलं की डाळ नको करू म्हणून. पप्पा पित्ताचा त्रास जाणवायला पप्पाला, म्हणून म्हणतात की डाळ नको करू. मग बंद कर जरा.
काय करते मम्मा?
पप्पा धुले रे तुला. तुला काय करायचंय?
मला मला डान्स करायचा आहे.
डान्स करायचंय.
हा.
दोन मिनिट थांबा मग.
नाही नाही, डान्स नाही, मला तुझ्यासोबत झोपायचे.
झोप आली तुला? दोन वाजले आता तुझ्या.
हा.
थांब.
मम्मा.
ला दे इधर, बंद करू.